जोरात टाळ्या, जोरात, जोरात, जोरात. Thank you so much, thank you so much. मित्रांनो, माझं नाव भूषण खैरनार आणि मोटिवेशनल स्पीकर, कॉर्पोरेट ट्रेनर आणि बिझनेस कोच म्हणून काम करत आहे. माझं सगळ्यात मोठं जे ऑफिस आहे त्याच दुबईमध्ये ॲस्पिन टॉवर इथे असून सहा ते सात प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यांबरोबर आज मी माझा संपूर्ण कारभार सांभाळत आहे. त्यानंतर माझं ऑफिस पुण्यामध्ये साधू वासवानी चौकात आहे, नागनगरमध्ये देखील आणि मुंबईमध्ये. आज जे काही मी करत आहे तर साधारणतः संपूर्ण भारतात चार ते पाच हजार पेक्षा जास्त इव्हेंट मी आजपर्यंत केलेले आहेत आणि या सगळ्या इव्हेंटमध्ये मी जेव्हा पण जातो.